जय सेवालाल, जय माता जगदंबा. आज यवतमाळ जिल्हा माईर पांढरकवडा तालुका माईर वसंतनगर वसंतराव नाईक साहेबेर नामेर गामे माईती एक नवीन सुरुवात विधीचं. छो तारीखेने जो बंजारा समाजेरो मोर्चा यवतमाळेमय होतो, हो मोर्चार नंतर जे लोक स्वयंप्रेरित यवतमाळे माय, विशेष म्हणजे शेतीन जास्त प्रमाणे जे लोक आहे हो पांढरकवडा तालुका माहिती आहे. आणि पांढरकवडा तालुका माहिती स्वयंप्रेरितच आहे कोणी तो आती ती जवळपास पंधरा ट्रॅव्हल्स आणि जवळपास दीडशेपेक्षा जास्त नानकी गाडी आहे ती. तो हे लोकेवर एक जो उत्साह रहो, उत्साह देखतानी जे मारसामू जबाबदारी दे माहिती का बा लोक आयनच्या आवचं वो देखन हुंदूर सत्कार करे मायचा आता का जे लोक प्रत्येक तांडे तांडेम जाताय लोकांनी जागृत करताय होत लाय असे जे कार्यकर्ता र हो कार्यकर्ताहून सेवालाल महाराजेर नामे ती धुळो शिला देताणी हुंदूर अभिनंदन करताणी येर मुन्यांगेर दिशा हम ठरायवाळचा आते ती आणि आते ती येर दिशा ठराय म्हणवायचं का अब येर नंतर एक एक बैठक आर्णी विधानसभा क्षेत्रे माही लेअरचं आणि ऊ क्षेत्र म्हणजे पांढरकवडा, घाटंजी आणि आर्णी हे दोन माहिती कत कार्यक्रम लगारो येर उजी एक बैठक आणि वर नंतर वो कार्यक्रम हो कार्यक्रम मार बंजारा समाजाने आव्हान करू छू, बंजारा युवा पिढीनं आव्हान करू छू, बंजारा योद्धानं आव्हान करू छू, जना जना हम तमने बलाया जना जना तम आयर कोशिश करो एमाय उनिवा न काढता एमाय जास्तीत जास्त आपण कुकरन येन मोठो कर सकाचा आणि आपण आरक्षण कुकरन मिळा सकाचा ही महत्त्व विचार आपण मांडेरचं आत्रात मग बोलू. जय सेवा.
लेलियानी सेला होतो आपण.
पांढरकवडा कारभारी.
फास्ट.